नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर बातमी आलेली आहे समोर पी एम किसान योजनेच्या संदर्भामधील. तर बघा, अतिशय महत्त्वाची या ठिकाणी बातमी आहे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला या ठिकाणी ही माहिती जर कळली नाही तर या ठिकाणी तुम्हाला पुढील हप्ताच बंद होणार. म्हणजे की बघा, दोन हजार रुपयांचा जो काय P M Kisan Samman Nidhi योजनेचा जो काय हप्ता आहे हे तुम्हाला मिळणार नाही जर ही माहिती जर मिळाली नाही. तर बघा कोणती आहे माहिती. तर सर्वात प्रथम माहिती म्हणजे पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता येण्यापूर्वी शेतकऱ्यांना काही महत्त्वाची कामे करायची आहेत. जर शेतकऱ्यांनी ती महत्त्वाची कामे केली तरच या ठिकाणी शेतकऱ्याला पुढील विसावा हप्ता या ठिकाणी मिळणार आहे. एकोणविसावा हप्ता शेतकऱ्याला चोवीस फेब्रुवारी रोजी मिळाला आहे, परंतु पुढील जो काय विसावा हप्ता आहे हा शेतकऱ्याला मिळण्यासाठी ही महत्त्वाची कामे करावी लागणार आहे, नाहीतर शेतकऱ्यांना हप्ता मिळणार नाही. तर कोणती आहेत ती कामे बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. देशातील निम्म्यापेक्षा जास्त लोकसंख्या शेतीवर अवलंबून आहे. भारत सरकार देशातील शेतकऱ्यांना हितासाठी विशेष काळजी घेत आहे. सरकार देशातील शेतकऱ्यांना अनेक वेगवेगळ्या योजना राबवत असते. शेतात असे अनेक शेतकरी आहेत जे आजही शेती करून जास्त कमाई करू शकत नाही. अशा शेतकऱ्यांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. यासाठी सरकारने दोन हजार एकोणीसमध्ये की P M Kisan Samman Nidhi योजना सुरू केलेली आहे. तर आता या योजनेसाठी तुम्हाला विसावा हप्ता मिळण्यासाठी सर्वात प्रथम महत्त्वाचे हे कामे करून घ्यायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना अंतर्गत सरकारकडून शेतकऱ्यांना दर महिन्याला दोन हजार रुपये याप्रमाणे वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. ज्यामध्ये सरकारकडून दर चार महिन्याला दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या बँक अकाउंटमध्ये जमा होतात. आर्थिक वर्षात तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवले जातात. आतापर्यंत पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एकोणीस हप्ते या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. परंतु विसावा हप्ता तुम्हाला मिळण्यासाठी लवकरात लवकर हे काम करावं लागणार आहे, नाहीतर तुम्हाला हप्ता मिळणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. यानंतर शेतकरी आता विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहे. मात्र व विसावा हप्ता मिळण्यापूर्वी शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे काम पूर्ण करावे लागणार आहे. यासाठी सरकारने शेतकऱ्यांना अधिक सूचना जारी केल्या आहेत. सर्व लाभार्थी शेतकऱ्यांना ही महत्त्वाची सूचना म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो, ई के वाय सी करावी लागणार आहे. म्हणजे की तुम्ही जे इथून मागे ई के वाय सी केली होती ती आता ई के वाय सी कटलेली देखील असणार. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली नाही तर त्या शेतकऱ्यांना पुढील लाभ मिळणार नाही. तर बघा, तुम्हाला जे काय पुढील लाभ आहे, तुम्ही जर ई के वाय सी केली नाही तर तुम्हाला पुढील लाभ मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाची, बघा शेतकरी मित्रांनो, आता ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे.
तर बघा शेतकरी मित्रांनो, फार्मर I D card हे फार्मर I D card तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी काढून घ्या. जर हे जर तुम्ही काढलं नाही तर तुम्हाला विसावा हप्ता मिळणारच नाही. जर तुम्ही फार्मर I D card काढलं नाही तर विसरूनच जा की तुम्हाला विसावा हप्ता हा मिळणार आहे. जर तुम्हाला विसावा हप्ता पी एम किसान सन्मान निधीचा मिळायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी फार्मर I D card काढणे गरजेचे आहे. तर फार्मर I D card हे निघते तरी कुठे असं देखील शेतकऱ्यांना वाटत असते. तर सी सी आय केंद्रामध्ये निघते आणि या ठिकाणी बघा कॉम्प्युटरवर सेंटर, ज्या ठिकाणी कॉम्प्युटरच्या दुकाना म्हणजे की सेंटर उपलब्ध आहे अशा ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला फार्मर I D card मिळून जाते. तर शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचा विसावा हप्त्याची तारीख जवळ आल्यानंतर किंवा हप्ता जमा होण्यापूर्वी ई के वाय सी करून घ्या, नाहीतर तुमचा हप्ताही अडकू शकतो. आणि बघा, जी काही ई के वाय सी आहे ही तुम्ही सी एस सी केंद्रामध्ये जाऊन देखील पूर्ण करू शकता. आणि बघा, एक महत्त्वाची सूचना म्हणजे काही शेतकऱ्यांचे हप्ते हे अडकत असतात. तर हप्ते न अडकण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जर पूर्ण हप्ते तुमच्या बँक अकाउंटमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिस म्हणजे की पोस्ट बँकचे खाते उघडले पाहिजे, तर तुमचा एकही हप्ता अडकणार नाही. तर या ठिकाणी तुम्हाला farmer I D card, E K Y C, Aadhaar link पूर्ण करून घ्यायचे आहे, म्हणजे की तुम्हाला कसलीही अडचण येणार नाही. तर ही होती माहिती. धन्यवाद.